आपल्या मुंबईला जगवणारा आणि मुंबईचे पोट भरणारा आणि त्याचबरोबर गरिबांची भूक भागवणारा आणि श्रीमंतांच्या जिभेचे चोचले पुरवणारा असा आपला जगप्रसिद्ध बॉम्बे वडा आज आपण बनवणार आहोत. नमस्कार, आपलं स्वयंपाकघर आणि आपण या माझ्या किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बॉम्बे वडा कसा बनवायचा हे अगदी ट्रिकसह पाहणार आहोत, तर त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. इथे मी लसणाच्या भरपूर पाकळ्या घेतलेल्या आहेत, तसेच मिरच्या देखील भरपूर घेतल्या आहेत, कढीपत्ता आणि अद्रक घेतलेला आहे. आता ह्यामध्ये आपण कोथिंबीर टाकून छान असं बारीक करून घ्यायचं आहे. पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही. तसेच मी इथे बटाटे उकडून घेतलेले आहेत, एक दहा ते बारा मी इथे बटाटे घेतलेले आहेत, ते छान पातेल्यामध्ये उकडून घेतलेले आहेत. आता आपण बटाट्याच्या अशा प्रकारे फोडी केलेल्या आहेत. बटाटा स्मॅश नंतर करायचा आहे, आपण अगोदर अशा फोडी करून घ्यायच्या. नंतर आता त्यामध्ये बारीक चिरलेला पुदिना घालायचा आहे. पुदिना आपण चटणीमध्ये नाही वापरायचा, असा चिरून टाकायचा आहे बटाट्यांवर. आता हा मसाला तुम्ही पाहू शकता छानपैकी बारीक झालेला आहे. आता आपण ह्याला फोडणी मारायची. कढईमध्ये मी एक चमचा तेल घेतलेलं आहे. तेल छान असं गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपण जिरं, मोहरी आणि कढीपत्ता हाताने तोडून टाकायचा आहे. अख्खा कढीपत्ता टाकायचा नाही, नेहमी तोडूनच टाकायचा. आता आपण हा वाटलेला मसाला त्यामध्ये घातलेला आहे. त्यानंतर हळद घालायची आहे आणि हे छान परतून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ देखील घालायचं आहे आणि हे छान असं ह परतून घ्यायचं आहे. एक ते दीड मिनिट फक्त हा मसाला परतून घ्यायचा. त्यानंतर एका ताटामध्ये आपण उकडलेला बटाटा, त्यावर टाकलेला पुदिना आणि ही चटणी छान असं हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे जास्त स्मॅश करायचं नाही, थोडेसे असे बटाट्याचे तुकडे त्यामध्ये राहिले पाहिजे, कारण वडा खाताना ते खूप छान लागतात. आता अशा प्रकारे आपण वडे करून घेऊयात. ह्या हे वडे आपले झालेले आहेत. आता मी इथे बेसन पीठ घेतलेलं आहे, त्याच्यात मीठ, सोडा आणि पाव वाटी मी इथे तांदळाचं पीठ वापरलं आहे. तांदळाच्या पिठामुळं वड्यांना खूप छान कुरकुरीतपणा येतो आणि गरजेनुसार पाणी टाकत, थोडं थोडं पाणी टाकत छान हे बॅटर आपण बनवून घ्यायचं आहे. जास्तही पातळ बनवायचं नाही आणि जास्तही घट्ट नाही, अशा प्रकारे आपण हे बॅटर बनवून घ्यायचं आहे. आपलं हे बॅटर तयार झालं आहे. तेलही छान आता आपण एकीकडे तापायला ठेवलेलं तेल तापलेलं आहे. आता थोडेसे पिठाचे गोळे भजीसारखे आपण ह्यामध्ये टाकायचे आहेत, कारण आपण ह्यापासून चटणी बनवणार आहोत. हे छान असे तळून घ्यायचे आहेत. तळून झाल्यानंतर त्यामध्ये थोडासा लसूण टाकायचा आहे. लसूण देखील छान असा तळून घ्यायचा आहे आणि ह्या वडे प भजी जे आहेत पिठाचे ते आणि लसूण बाजूला काढून घ्यायचं आहे.
आता आपण वडे तळायला घेऊयात. एक एक वडा छान असा पिठामध्ये घोळवून छान तेलात सोडायचा आहे. थोडासा प्रेस केला तरी चालेल, गोल वडे ठेवले तरी चालेल. अशा प्रकारे आपण चार चार वडे छान असे तळून घेणार आहोत. आता हे आपले वडे तळताना आपण त्यामध्ये साईडने मिरच्या टाकायच्या तळण्यासाठी, कारण वडे तळताना मिरच्या टाकल्या तर तो मिरच्यांचा जो थोडासा तिखटपणा असतो तोही वड्यांना असा लागतो आणि खूप छान असे वडे टेस्टी होतात. तर अशा प्रकारे वडे तळतानाच मिरच्यासुद्धा दे तळून घ्यायच्या आहेत. आता ह्या तळलेल्या मिरच्या आपण बाजूला काढून घ्यायच्या आहेत. जशा जशा मिरच्या तळतील तशा आपण बाजूला काढायच्या आणि मिरच्यांवर छान असं मीठ टाकून घ्यायचं आहे. आता हे आपले वडे तळत आहेत तोपर्यंत चट चटणी बनवूयात. हे आपण पिठाचे केलेले भजी लसूण, लाल तिखट, मीठ घालून छान बारीक करून घेतलेली आहे चटणी. ही चटणी खूप छान लागते वड्यांबरोबर, तर ही चटणी नक्की करायची आहे. वडे तळताना कायम गॅस मीडियम हीटवरच ठेवायचा. वडे छान असे तळून झालेत. आता एक एक करून आपण छान तेल नितळून काढून घेऊयात. अतिशय सुंदर असे कुरकुरीत वडे झालेले आहेत. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की आम्हाला कमेंट करून कळवा. तसेच ही रेसिपी नक्की करून बघायची आहे. मी ज्या प्रकारे तुम्हाला सांगितलं आहे त्या प्रकारे नक्की करून बघा. अगदी गाड्यावर मिळतो तसा वडापाव होतो. आता व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि आमच्या आपलं स्वयंपाकघर आणि आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच शेजारील बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुमच्या मोबाईलवर येतील. जर तुम्हाला अजून कोणत्या रेसिपी हव्या असतील तर त्या देखील आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा. सो हा बॉम्बे वडा कसा झाला आहे नक्की करून बघायचा आहे आणि मला टेस्ट नक्की सांगा कसा झाला आहे. धन्यवाद.